नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, वोट चोरी, EVM वगैरे वगैरे अशा खूप तक्रारी झाल्या, त्याचा काही उपयोग नाही. आणि आता बिहारची विधानसभा निवडणूक अगदी दारात येऊन उभी आहे. तिथे जे काय मतदार याद्यांमध्ये दुरुस्ती व्हायची होती ती झाली, त्यावर सुप्रीम कोर्टात आक्षेप घेऊन पदयात्रा काढून निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चे काढून काहीही निष्पन्न झालं नाही. पत्रकार परिषदेमध्ये खोटे नाटे आरोप करून सुद्धा कुठलीही फलनिष्पत्ती झाली नाही. मीडियामध्ये ज्या बातम्या येतात त्यामध्ये निवडणूक आयोगाचा फज्जा उडालेला आहे, राहुल गांधी जिंकलेले आहेत. पण शेवटी ज्या वेळेला या निवडणुका घोषित होतील आणि त्या निवडणुकांना सामोरं जावं लागेल, तेव्हा जर ज्याच्या विरुद्ध आवाज उठवला त्याच चाकोरीतून जायचं असेल, त्याच रस्त्याने जायचं असेल, तर मग आधी 2, 2.5, 3 महिने जे काय हात आपटून वेळ वाया घालवला त्याची किंमत त्या निवडणुकीत मोजावी लागेल. कारण आता मतदार याद्या फायनल आलेल्या आहेत आणि त्याच्यावर करण्यासारखं काहीही नाहीये. अशा वेळेला निवडणुकांची घोषणा झाली, मग तुम्ही काय करणार? तर याचं उत्तर सोपं आहे मित्रा. उत्तर सोपं म्हणजे तैनाती फौज नावाचा एक प्रकार पूर्वीच्या काळात ब्रिटिश कालखंडामध्ये होता. त्या तैनाती फौजेने एक देखावा निर्माण व्हायचा की त्या संस्थेचा, संस्थानाचा जो राजा आहे, नवाब आहे, त्याला तो आपणही आज फार मोठे राजे नवाब आहोत आणि आपल्याकडे सुद्धा सेना आहे, आपण लढाई मारू शकतो, युद्ध जिंकू शकतो, हा आभास निर्माण करण्यासाठी त्या तैनाती फौजेचा उपयोग व्हायचा. पण प्रत्यक्ष ही तैनाती फौज कधीही त्या राजासाठी लढाई करू शकली नाही किंवा त्याचं संस्थान आणि त्याचं राज्य त्याच्यासाठी किंवा त्याच्या वंशजांसाठी टिकवू शकली नाही. म्हणून आधी मी म्हणतो की तैनाती फौज म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. मराठ्यांचा पराभव झाल्यानंतर संपूर्ण देशात म्हणजे बहुतेक प्रदेशावर ब्रिटिशांचं एक छत्री राज्य सुरू झालं. तेव्हा त्यांनी बहुतेक जे छोटे मोठे राजे वगैरे सरदार होते त्यांना नतमस्तक केलं होतं, शरणागत केलं होतं आणि मांडलिक करून टाकलं होतं. त्यांच्या एक शहर किंवा एक ठराविक प्रदेशापुरतं त्यांचं राज्य किंवा संस्थान आहे आणि तिथे त्यांनी बारीक सारीक कायदे करावेत, न्यायनिवाडे करावेत, एवढी मर्यादित त्यांना सत्ता दिलेली होती. बदल्यात त्यांनी कुठलंही सैन्य बाळगायचं नाही. त्या राजासाठी, त्या नवाबासाठी, त्या सुलतानासाठी जे सैन्य लागायचं ते सैन्य सुद्धा ब्रिटिशांचं असायचं आणि ब्रिटिश सेनेतल्या काही तुकड्या या तैनाती फौज म्हणून त्या राजाच्या पदरी ठेवलेल्या असायच्या, ज्या राजाचा देखावा उभा करायला उपयोगी ठरायच्या. राजाला सलामी दिली जायची, राजासाठी तोफा टाकल्या जायच्या, बंदुकीच्या फैरी झाडल्या जायच्या. म्हणजे सन्मान, शोभा वाढवण्यापुरतं त्या तैनाती फौजेचं काम होतं. त्या पलीकडे ती फौज जी होती ती कधीही लढणारी नव्हती. म्हणजे समजा दोन संस्थानांच्या राजांना एकमेकाविरुद्ध लढाई करायची, त्यांच्यात भांडणं झाली, तर त्यांनी ब्रिटिशांच्या कोर्टामध्ये जायचं, दरबारामध्ये जायचं, एकमेकाविरुद्ध तक्रारी करायच्या आणि त्या तक्रारीचा ब्रिटिश व्हॉइसरॉय किंवा गव्हर्नर जो निवाडा द्यायचा ते निमूटपणे मान्य करायचं. पण दोन राजे, नवाब वगैरे सुलतान एकमेकाविरुद्ध लढू शकत नव्हते, त्यांच्या पदरी फौज असून सुद्धा. आणि त्या फौजेला अशा ज्या वेगवेगळ्या सुलतान संस्थानिक होते त्यांच्या पदरी जी फौज होती तिला तैनाती फौज म्हणायची आणि ती ब्रिटिशांच्या इशाऱ्याशिवाय लढायची नाही, किंबहुना न लढण्यासाठी बाळगलेली फौज असाच तैनाती फौजेचा अर्थ होता. आज त्याला आता 80 वर्ष होऊन गेले, ब्रिटिश गेले, भारत स्वतंत्र झाला, अनेक निवडणुका झाल्या, अनेक पक्षांची सरकार आली, पण ती तैनाती फौजेची मानसिकता आपल्याकडे आज स्वतःला राजे समजणाऱ्यांच्या डोक्यातून गेलेली नाही. जेव्हा एक आरोप होतो की नेहरूंचं खानदान, ठाकरे खानदान, पवार खानदान, आणखीन कुठचे कुठचे खानदान आहेत, लालू खानदान, अखिलेश यादवच्या मुलायम खानदान, ह्या घराण्यांनी लोकशाहीमध्ये जी घराणेशाही आणली आहे त्यातून जी संस्थानं निर्माण झाली आहेत त्यांना कुठलेही अधिकार नाहीत. मग ते म्हणतात की संविधानाने आम्हाला अधिकार दिलेला आहे आणि मग संविधानासाठी लढणारी फौज ही आजच्या या नव्या पिढीतल्या, नव्या युगातल्या, लोकशाही युगातल्या संस्थानिकांची तैनाती फौज झालेली आहे. ती प्रत्यक्ष त्यांच्या राजकारणासाठी कुठलीही लढाई करत नाही. तोंडाची वाफ दवडणं या पलीकडे ही तैनाती फौज काहीही करू शकत नाही. हा, पण एक असतं, जसं ती तैनाती फौज ही त्याला राजा दाखवण्यासाठी एक शोभेची वस्तू ठेवलेली होती, तशी एक शोभा आणि आभास निर्माण करण्यासाठी आजच्या युगातली तैनाती फौज या सगळ्या कालबाह्य पण लोकशाही तगून राहू पाहणाऱ्यांची घराणेशाही जी आहे त्याची एक तैनाती फौज तयार झालेली आहे. व्यवहारी जगामध्ये त्याला बुद्धिजीवी, मीडिया, पत्रकार, माध्यम असं म्हटलं जातं. आणि असे माध्यम त्या राजाचं कौतुक करत असतात, त्या नवाबासाठी शेरो शायरी करत असतात. शतरंज के खिलाडी नावाचा सिनेमा आहे, मुन्शी प्रेमचंद यांच्या कहाणीवर आधारलेला आणि सत्यजित रायने बनवलेला. त्या चित्रपटामध्ये अवधचा तो जो नवाब आहे त्याचं संस्थान खालसा करायला ब्रिटिशांची फौज येत असते, तुकड्याच्या तुकड्या येत असतात आणि हा नाच गाण्यात रमलेला असतो. तो कसा महान राजा आहे, तो कसा महान नवाब आहे, त्याचं शौर्य किती हे सांगणारे स्तुतीपाठक त्याच्या दरबारात भरलेले असतात आणि त्याच्यावर निस्सीम प्रेम करणारा जो ब्रिटिशांचा रेसिडेंट असतो तो मात्र रडत असतो. त्याच्यासोबत राहून त्याच्या निष्ठा नवाबाप्रती असतात. अगदी ब्रिटिश असला तरी टॉम अल्टरने ते काम केलेलं आहे, पण त्याला इतक्या वेदना होतात की हे संस्थान खालसा होणार आहे आणि आपला नवाब हा नाच गाण्यात रमलेला आहे. फौज होती, त्याही नवाबाच्या पदरी तैनाती फौज होती, पण ती फौज ब्रिटिश सेनेबरोबर लढण्याच्या स्थितीतली नव्हती किंवा तिच्याकडे तो अधिकारच नव्हता. आजच्या घराणेशाहीसाठी नवाब सुलतान जे आहेत त्यांच्यासाठी लढणारी जी मीडियातली फौज आहे ती रोजच्या रोज आपलाच नवाब, आपलाच सुलतान कसा निर्विवादपणे जिंकणार आहे हे अगत्याने सांगत असतात, तावा तावाने सांगत असतात. पण प्रत्येक वेळेला जसं त्या काळात प्रत्येक संस्थान हे ब्रिटिश खालसा करत गेले तसं एक एक करत बिगर बीजेपी सरकार, सत्ता आणि घराणी खालसा होत चाललेली आहेत. पण त्यांचे चमचे, त्यांचे स्तुतीपाठक रोजच्या रोज कौतुक करत आहेत, त्यांच्या पराभवात देखील विजय दाखवत आहेत. कारण त्या तैनाती फौज आहेत, त्या बादशाची, नवाबाची शोभा वाढवतात, पण लढाईला उभ्या राहत नाहीत, त्या लढाईच्या मैदानात सुद्धा जात नाहीत. नेमकी तीच गोष्ट आज वेगवेगळ्या राहुल गांधींच्या तैनाती फौजेची सांगता येईल, तीच गोष्ट तुम्हाला उद्धव ठाकरे यांच्या तैनाती फौजेची सांगता येईल, तीच गोष्ट तुमच्या तेजस्वी यादव, अखिलेश यादव अशा वेगवेगळ्या घराण्यांची सांगता येईल. पण ती तैनाती फौज आहे.
ती तुमच्यासाठी लढाईचा देखावा उभा करू शकते, पण प्रत्यक्ष लढाई करू शकत नाही आणि लढाईचा काय तो विजय मिळवू शकत नाही. ते पराक्रमाची गाथा लिहितात, जो पराक्रम झालाच नाही आणि आपला नवाब सुलतान राजा हा किती पराक्रमी आहे त्याचे गोडवे गात राहतात आणि ते गोडवे ऐकून आपणच राजा आहोत, आपणच पराक्रमी आहोत, आपणच विक्रमादित्य आहोत असे समजणारे जे नवाब सुलतान राजे आहेत ते जेव्हा प्रत्यक्ष लढाईची वेळ येते तेव्हा पराभूत होतात, अपयशी ठरतात. हे आपण लागोपाठ अनेक निवडणुकांमध्ये बघितले. राहुल गांधी हे आतापर्यंत त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने 2014 नंतर जवळजवळ 90-92 निवडणुका लढवल्या आणि त्यातल्या 4-5 सोडल्या तर सगळ्याच्या सगळ्या निवडणुका राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्ष हरलाय किंवा काँग्रेस आणि राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालच्या ज्या ज्या आघाड्या गठबंधन झाली ती सुद्धा त्या प्रत्येक निवडणूक लढाईत पराभूत झालेली आहे. पण म्हणून त्यांची तैनाती फौज विश्रांती घ्यायला तयार आहे का बघा, अजिबात नाही. कारण त्यांचं कामच ते स्तुतीपाठ करायचा आणि लढण्याचा आव आणायचा. पण प्रत्यक्ष जेव्हा समोर शत्रूचं सैन्य येऊन उभं राहतं, त्यांच्या तलवारी उपसल्या जातात, तेव्हा यांच्या म्यानात तलवार सुद्धा नसते, हे वास्तव समोर येतं आणि परत एक पराभव होतो. लवकरच मुंबई महापालिकेची BMCची निवडणूक होणार आहे, लवकरच महाराष्ट्रातल्या अनेक स्थानिक संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, त्याच्याही आधी बिहार विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यानंतर अनेक विधानसभा निवडणूक होणार आहे आणि त्यामध्ये प्रत्यक्ष राहुल गांधी हे आपल्या नाच गाण्यात रमलेले आहेत. 14 दिवसाची बिहारमध्ये पदयात्रा काढली, वोटचोरीचा गहजब केला, त्याचा या स्तुती पाठकांनी ढोल वाजून ताशे वाजून गहजब केला आणि ती पदयात्रा संपते न संपते तर राहुल गांधी थायलंड का कुठे व्हिएतनामला निघून गेले. 8 दिवस तिथे नाचगाणी केली, म्हणजे विश्रांती घेतली, विरंगुळा, परत आले. मग इथे काहीतरी केलं आणि परत लॅटिन अमेरिकेला निघून गेले. लढाई ही सातत्याची गोष्ट असते. एक दिवस तलवार फिरवली आणि पुढचे 4 दिवस विश्रांती घेतली तर ती लढाई तुम्ही लढण्यापूर्वीच हरलेले असतात. आणि जे टाळकुटे तुम्ही गोळा केलेले असतात त्या टाळकुट्यांच्या गोतावड्यामध्ये बसून, घेऱ्यामध्ये बसून तुम्ही लढाई लढू सुद्धा शकत नसता.
आणि म्हणून तैनाती फौज तुम्हाला खुश करत असते, भ्रमात ठेवत असते आणि तिच्या बळावर तुम्ही लढाई करू शकत नाही, जिंकू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि तेच तुम्हाला गेल्या लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीत दिसलेले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या आळशीपणाचा किंचितसा फायदा जिंकलेल्या जागांमध्ये मोठा दिसतोय, तो मतामध्ये अगदी किंचितसा फायदा होता. तो या स्तुती पाठकांनी तैनाती फौजेने इतका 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 फुगवून दाखवला की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये राज्याभिषेक करून घेण्यासाठी लढाईच्या आधीच हाणामारी सुरू झाली होती आणि त्याचे दुष्परिणाम विधानसभेच्या निवडणुकीत दिसले. पण इतके आपले स्तुतीपाठक असलेले तैनाती फौज ही नालायक आहे, त्यांच्यावर विसंबून कुठलीही लढाई लढता येणार नाही, जिंकणं दूरची गोष्ट आहे. हा जो प्रकाश उद्धव ठाकरे असतील, राहुल गांधी असतील, अखिलेश, तेजस्वी इत्यादींच्या डोक्यात हा प्रकाश पडणार नसेल तर त्यांचा पराभव हा लढाई सुरू होण्याच्या आधीच नक्की झालेला असतो, कारण ती लढाईच नसते, ती लढाई नसते. दुर्दैव आहे पण सत्य आहे. आणि मी वारंवार जेव्हा या सगळ्याकडे निर्देश करत असतो तेव्हा माझी अपेक्षा असते कोणतरी चुकून त्यांचा माणूस ऐकेल. मी भाजप समर्थक आहे, मी ते लपवत नाही, पण तरीही भाजप सुद्धा आयत्या बिळावर नागोबा तसा फडतूस विरोधकासमोर, दुबळ्या विरोधकासमोर जिंकावा असंही मला वाटत नाही. काल परवा पाकिस्तान समोर चांगली फाईट पाकिस्तानी क्रिकेटपटूंनी दिली तरीही आपण जिंकलो, तो विजय मला आवडतो. अटीतटीची लढाई झाला पाहिजे आणि त्यातून आपला विजय झाला पाहिजे. भले मला आवडता संघ असेल, आवडता नेता असेल, त्याचा विजय हा लुटूपुटूच्या लढाईत होता कामा नये. समोरचं दुर्दैव कसं आहे बघा, पराभवानंतर समोरचे म्हणतात ही सगळी लुटूपुटूची लढाई होती, ही वोट चोरीने जिंकलेली आहे, हे ईव्हीएम मुळे निवडणूक जिंकली आहे. हे जेव्हा म्हणतात तेव्हा तुम्हीच मान्य करता की सगळी लुटूपुटूची लढाई म्हणून तुम्ही लढलात. जर तुमचा विश्वास आहे की ही वोट चोरी आहे तर मग ती लढाई, तो संघर्ष, ते आंदोलन इतक्या लवकर गुंडाळण्याची गरज नाही, ते अटीतटीचं बनवा. पण त्यांनाही माहिती आहे की निवडणूक खरी आहे, लढाई खरी आहे, वोट चोरी होत नाही, ईव्हीएमची गडबड नाही, आपणच नाकर्ते आहोत. पण ते स्वीकारणं जेव्हा अवघड जातं तेव्हा मग ढोल ताशे प्रचाराचे आणि तैनाती फौजेची परेड जोर जोरात तावा तावात करावी लागते.
पण यातून आपल्याला स्वतःचं मन काय ते मनोरंजन करून घेता येतं, पण लढाई जिंकता येत नाही, लढाई जिंकता येत नाही. आणि तेच चालू आहे, तेच चालू आहे. आणि त्यासाठी पहिली गोष्ट बाजूला ठेवली पाहिजे ती तैनाती फौज. जी तैनाती फौज कुठलीही लढाई करत नाही, लढत नाही, तिच्यावर विसंबून तुम्ही कुठल्याही लढाईच्या आखाड्यात उतरू शकत नसता. त्यासाठी गपचूप लपून छपून का होईना पण तुमची फौज निर्माण करा. तुमची स्वतःची स्वातंत्र्याची, विजयाची ज्याला आस्था आहे, आपुलकी आहे, इच्छा आहे, आकांक्षा आहे, असे लढवय्ये तुम्हाला निर्माण करावे लागतील. तैनाती फौज घेऊन तुम्हाला लढाई करता येणार नाही, लढाई मारता येणार नाही. तेव्हा पहिली गोष्ट, राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील, त्यांनी मीडियात पसरलेली खोट्या खोट्या विजयाची आरत्या ओवाळणारी जी तैनाती फौज आहे ती दूर करावी लागेल, त्यातून बाहेर पडावं लागेल. उद्धव ठाकरे किंवा राहुल गांधी यांच्या चुका तोंडावर सांगणारे लोक गोळा करावे लागतील. इथे इथे तुमची ही ही चूक झाली होती. जसं त्या क्रिकेटच्या सामन्यात पण सांगतात की ती सगळी इनिंग खेळून झाली की त्याचा अनालिसिस करणारे लोक असतात, ते त्या त्या गोलंदाजाला, त्या त्या फलंदाजाला समजावतात, इथे इथे तुला विकेट मिळाली असेल पण तुझा फटका चुकलेला होता, कॅच दिली असती, दांडी उडाली असती, हे समजावतात. जिंकलो किंवा हरलो फरक नाही पडत, फरक असतो तो चुका सुधारण्याचा असतो. प्रत्येक लढाई जुन्या चुका करून पुढली लढाई जिंकता येत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की जोपर्यंत हे घराणेशाहीवाले आपल्या तैनाती फौजेला बरखास्त करत नाहीत, हाकलून लावत नाहीत, तोपर्यंत ते भ्रमातून बाहेर पडणार नाहीत. आणि भ्रमाच्या घेऱ्यातून बाहेर पडल्याशिवाय प्रत्यक्ष लढाईत उतरता येणार नाही. आणि प्रत्यक्ष लढाईत उतरण्यासाठी आवश्यक असलेली फौज निर्माण करणार नाहीत तोपर्यंत चुकून मिळालेला विजय साजरा करणं आणि बाकीच्या वेळेला कपाळ आपटत राहणं, हातपाय आपटत राहणं या पलीकडे त्यांना जाता येणार नाही. पहिली गोष्ट तैनाती फौजेपासून मुक्ती. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.